योगीविषयी मी शेवटी जाता जाता इतकंच म्हणेन, इतिहास तू वळून पाहशील पाठी मागे जरा, इतिहास तू वळून पाहशील पाठी मागे जरा, झुकून मस्तक करसी तयांना मानाचा मुजरा, मानाचा.
Good morning everyone. I am Sakshi Patil. I am pursuing five-year law course from Shahaji Law College. Education is the most powerful weapon which can be used to change the entire world. Understanding the importance of technical education in this changing world, Chirag Computer and Sarthi Mahamandal Pune has provided us wonderful opportunity to learn technical skills and improve our personality through this Sarthi Diploma course. Under this course, we have been learning English language skills, communication skills, soft skills. Apart from this, we are becoming aware of our social responsibilities. Along with it, we are also becoming aware of what are our strengths and what are our weaknesses. This course will definitely benefit us achieving the bright success in our life and also in our career. Thank you to Chirag Computer and Sarthi Mahamandal Pune.
विद्यार्थ्यांना फ्री कॅट प्रशिक्षण योजना राबवली जाते. सारथी भविष्यकालीन आराखडा विजन डॉक्युमेंट दोन हजार तीस तयार करण्याचे काम देखील सुरू आहे. रोजगार व स्वयंरोजगारांसाठी कौशल विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचे देखील नियोजन आहे.
स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण करा. त्या ह्या सारथी कोर्सच्या मार्फत तसेच आपल्याला एम्प्लॉयमेंटची पण अपॉर्च्युनिटी मिळाल्या. आपण घरातून बाहेर पडून एक नवं जग निर्माण केले या ठिकाणी. म्हणजे तुम्हाला तुमचे विचार मांडण्याची संधी मिळाल्या, त्याचबरोबर या जगात नवनवीन कोणत्या गोष्टी आहेत हे शोधण्याची संधी मिळाल्या. ह्या गोष्टीसाठी सुद्धा तुमच्या घरातले सपोर्ट करतात, हीच खूप मोठी गोष्ट आहे म्हणजे आपल्यासाठी. त्यामुळे मी महिला दिनानिमित्त एवढंच सांगेन सांगेन की ज्या महिला आत्ता स्वतः फायनान्शियली इंडिपेंडंट आहे ते गुड अँड बेस्टच आहे, पण ज्या नाहीत त्यांनी स्वतःहून फायनान्शियली इंडिपेंडंट राहण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. नमस्कार, मी साक्षी शिवाजी पाटील. मी नुकताच वडणगे येथील चिराग कॉम्प्युटरमधून C S M S deep diploma हा सारथी महामंडळ आणि एम के सी एलमार्फत उपलब्ध करून दिलेला उत्तम कोर्स पूर्ण केला आहे. या कोर्स अंतर्गत थेरॉटिकल नॉलेज, प्रॅक्टिकल नॉलेज देखील आम्हाला उपलब्ध करून देण्यात आले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना त्यांच्या सर्वांगीण गुणाचा विकास होण्यासाठी अनेक ॲक्टिव्हिटीज दिल्या गेल्या. ह्या सर्व ॲक्टि ॲक्टिव्हिटीजमध्ये एक उत्स्फूर्तपणे सहभाग घेतल्याबद्दल चिराग कॉम्प्युटरमार्फत मला पाचशे रुपयाचा धनादेश बक्षीस म्हणून मिळाला आहे. यासाठी चिराग कॉम्प्युटर वडणगे, त्याचबरोबर चिराग कॉम्प्युटरचे कोऑर्डिनेटर Amar Patil sir यांचे मनापासून आभार. त्याचबरोबर असा उत्तम कोर्स आम्हाला उपलब्ध करून दिल्याबद्दल M K C L Sarthi महामंडळ पुणे, त्याचबरोबर चिराग कॉम्प्युटरचे मनापासून आभार.